राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे पुन्हा उघडले, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मागील काही दिवसांमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. कोल्हापुरातील जनजीवन पुराचा फटका सोसल्यानंतर आता कुठं पूर्वपदावर यायला सुरुवात झाली. मात्र 31 जुलै रोजी सकाळीच राधानगरी धरणाचे सर्व 7 स्वयंचलित दरवाजे उघडले. यंदा पहिल्यांदाच हे दरवाजे उघडले असून त्यातून प्रचंड प्रमाणात नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कोल्हापूर व सांगली येथे पूरस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. कोल्हापुरात पंचगंगेसह सर्वच नद्या, नाले, ओढे दमदार पावसामुळे ओसंडून वाहत आहेत. पात्राबाहेर पडलेल्या नद्यांमुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतं. जिल्ह्यात सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाल्यानं हजारो नागरिकांना स्थलांतर करावं लागलं. पाऊस ओसरल्यानंतर पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीने घट होत होती. शिवाय पाणी साचल्यानं बंद झालेले काही रस्तेसुद्धा वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. मात्र आता राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्यानं पूरस्थिती पुन्हा गंभीर होऊ शकते अशी भीती आहे. जोरदार पावसामुळे काही दिवसांपूर्वी राधानगरीचे 5 दरवाजे उघडून नंतर हळूहळू बंद होऊ लागले होते. मात्र 31 जुलै रोजी धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या दमदार पावसामुळे सकाळी 4 वाजून 50 मिनिटांनी 5वा नंबरचा दरवाजा उघडला. पुढे सकाळी 4 वाजून 53 मिनिटांनी 3 नंबरचा दरवाजा, तर सकाळी 5 वाजून 16 मिनिटांनी चौथ्या नंबरचा दरवाजा उघडला. सकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी 1 नंबरचा दरवाजा उघडला, तर सकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी 2 नंबरचा दरवाजा उघडला गेला. असे सकाळी 6 वाजेपर्यंत 7ही दरवाजे उघडले गेले. या दरवाजांमधून 10,000 क्युसेस पाणी, पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेस असं मिळून एकूण 11,500 क्युसेस एवढा पाण्याचा विसर्ग राधानगरी धरणातून नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. परंतु धरणातून कोल्हापूर शहरापर्यंत पाणी पोहोचण्यास 10 ते 12 तासांचा अवधी लागू शकतो. त्यानुसार आपत्ती व्यवस्थापन आणि NDRF team सतर्क असल्यानं नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. दरम्यान 31 जुलै रोजी सकाळी 7 वाजता पंचगंगा नदीची राजाराम बंधारा येथील पाणी पातळी 43 फूट 4 इंच एवढी होती. म्हणजेच पंचगंगा धोका पातळीजवळून वाहते असा असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने राज्यात 3 ऑगस्टपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे. त्यामुळे 1 ऑगस्टपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर 1 आणि 2 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.